नगर परिषद नगरपंचायत निवडणुका निमित्त चार स्तरीय बंदोबस्त पोलीस प्रशासनाच्या वतीने लावण्यात आलेला आहे यामध्ये बूथवरती पोलीस कर्मचारी व होमगार्ड तैनात करण्यात आले आहेत दुसऱ्या स्तरावरती शंभर मीटरचा बंदोबस्त ज्यामध्ये कोणीही शंभर मीटरच्या आतमध्ये येणार नाही कुठलाही उपद्रव करणार नाही कुठलाही प्रचार होणार नाही तिसरा स्तर पेट्रोलिंग आहे ज्यामध्ये इलेक्शनचा एरिया आहे त्यामध्ये सेक्टर वाईज पोलीस पेट्रोलिंग करीत कोणीही कायदा हातात घेत असल्याचे निदर्शनास आल्यास त्यावर कारवाई करण्यात येईल चौथा स्तर रिझर्व्ह फोर्स आहे ज्यामध्ये एस आर पी एफ व आरसीएफ सी एफ लावण्यात आले आहेत यासह अन्य प्रमुख बाबींबाबत ग्रामीण पोलीस अधीक्षक डॉक्टर विनय कुमार राठोड यांनी माध्यमांद्वारे सविस्तर माहिती दिली कशा प्रकारे सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे नगर परिषद नगरपंचायतच्या ज्या निवडणूक आहेत त्या ह्या चार स्तरीय बंदोबस्त आहे एक आपण जसं पाहिलं तसं बूथ बंदोबस्त आहे बूथ लेवलला प्रत्येक बुथमध्ये पुलिस कर्मचारी आणि होमगार्ड त्याचबरोबर एक अधिकारी तैनात केलेला आहे त्याचबरोबर शंभर मीटरचा बंदोबस्त आहे ज्यांच्यामध्ये कोणीही उपद्रव करणार नाही शंभर मीटरच्या आतमध्ये येणार नाही पॉलिटिकल कॅम्पनी होणार नाही याची खबरदारी घेण्यात आली आहे तिसरा स्तर जो आहे तो हा आहे पेट्रोलिंगचा आहे जेवढे काही इलेक्शन चे एरिया आहेत त्यांना सेक्टरवाईज आपण डिस्ट्रीब्यूट केलेलं आहे आणि प्रत्येक सेक्टरला एक अधिकारी आणि त्यांना गाडी देण्यात आलेली आहे जेणेकरून कुठेही काही उपद्रव करत असेल किंवा कायदा हातात घेण्याचा प्रयत्न करत असेल त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पेट्रोलिंग सक्त पेट्रोलिंग करण्यात आली आहे आणि चौथा जे आहे ते आमचा रिझर्व फोर्स आहे ज्यामध्ये एसआरपीएफ आणि आर सी एफ आर सी पी जे आहे त्यांचं मुबलक प्रमाणात कुळ लावण्यात आलेली आहे कुठेही गरज पडली तिथं कायदा सुव्यवस्था हाताळण्यासाठी ह्या सर्व यंत्रणा जे सज्ज आहेत बघितले तुम्ही आताच्या मतदान केंद्राची पाहणी केली आणि याच मतदान केंद्र थोड्या वेळापूर्वी गोंधळ झाला होता नाही ह्या त्याच्यासाठी पोलीस तैनात आहे आणि कुठे काही जरी हे झालं तर त्याला ताबडतोब हाताळण्यात येईल आणि त्याच्यावर काय मतदार केंद्र ही मानले गेले आतापर्यंत या ठिकाणी कशा पद्धतीने पोलिसांचा बंदोबस्त यामध्ये अधिक कुवक आम्ही लावलेलं ला आहे तिथे अधिकाऱ्यांची संख्या वाढवण्यात आलेली आहे त्याचबरोबर एसआरपीएफ आणि आरसीपी चे एक्स्ट्रा आम्ही तिथे फोर्स दिलेला आहे आणि आमचं वैयक्तिक लक्ष तिथे राहणार आहे सर्व वरिष्ठ अधिकारी त्या ठिकाणी सुद्धा गजर समाज माध्यमावरती काही व्हिडिओ व्हायरल होत आहे त्या ठिकाणी सकाळची जी कारण की काही बाबा त्या ठिकाणी भाताबाट झाली काही बोगस मतदान असे देखील झालेले त्या अगोदर सुद्धा पैसे वाटत असं असं तिकडे गुन्हा झाला याबद्दल मी आपल्या माध्यमाने नक्कीच लोकांना सांगेन की कुठेही काही तक्रार असेल ताबडतोब आपण त्याची तक्रार दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनला यावे आर एस एस टी आणि एफ एस टी च्या माध्यमाने आम्ही तक्रार करून त्यांच्यावर कायदेशीर प्रक्रिया